आज मी तुम्हाला अशा पद्धतीचं एक वाटण सांगणार आहे, जे वाटण वापरून तुम्ही कोणत्याही पद्धतीची भाजी वा बनवू शकतात. म्हणजे तुम्हाला दररोज वाटण बनवायची गरज नाही, कमीत कमी आठ दिवस हे वाटण टिकणार आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी हे तुम्हाला वाटण जे बनवायचं आहे तर त्याचं मी प्रमाण सांगते. तर कमीत कमी तुम्ही पाच ते सहा जणांना हे प्रमाण वापरू शकतात आणि याचं सगळ्या पदार्थांचं प्रमाण अजून दुप्पट वाढून तुम्ही जास्त पद्धतीत हे वाटण बनवू शकतात. तर इथे मी एक दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. लाल तिखट दोन चमचे घेतलेला आहे. सात ते आठ काजू त्याचे दोन दोन खापा करून घेतलेले आहेत. पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या, सॉरी लाल सुक्या मिरच्या, तमालपत्र आणि दोन तमालपत्र आणि थोडं काळं फूल असं घेतलं आहे. धणे घेतले आहेत पाव वाटी. त्यानंतर इथे मी शहाजिरं, साधं जिरं वगैरे ते घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकतात. त्यानंतर थोडी मी वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची देखील इथे घेतली आहे. लवंग घेतले आहेत पाच तीन ते चार, काळी मिरी घेतली आहे. त्यानंतर चक्री फूल आहे, त्याचं अगदी म्हणजे पाव तुकडा घेतला आहे. त्यानंतर दालचिनी पावडर घेतली आहे. इथे जर का तुमच्याकडे दालचिनी पावडर म्हणजे नसेल तर तुम्ही तुकडे घेऊ शकतात. त्यानंतर इथे मी लसूण घेतला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच आलं घेतलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे जे सुके मसाले आहेत म्हणजे सर्व आधी भाजून घ्यायचं आहे. तर मसाले भाजताना लोखंडाचा तवा असेल तर खूप छान. तर चला मग आता आपण हे भाजायला सुरुवात करून घेऊया. तर इथे माझ्याकडे अशा पद्धतीचा लोखंडी तवा आहे, मी कोणताही मसाला यावरच भाजते. तर हा तवा आधी तापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाकी मसाले आहेत तर ते आधी भाजून घ्यायचे आहेत. तर तवा एकदा तापल्यावर ते फ्लेम लो करायची आहे गॅसची. सगळ्यात आधी आपण सुकं खोबरं आहे तर ते भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच भाजायचं, कारण हाय फ्लेमवर ते जळू शकतं. तर हळुवारपणे साधारणपणे दोन मिनटात हे भाजून होतं, बघू शकतात. आता हे खोबरं आपण काढून घ्यायचं आहे, जास्त भाजू नका नाहीतर भाजी कडवट लागते. आता त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य एक एक करून भाजायचं आहे. तर तेल आता टाकायचं आहे. ते सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता त्यात कांदा टाकायचा आहे. आता ही दालचिनी पावडर आहे माझ्याकडे म्हणून मी शेवटी टाकेल. तुमच्याकडे तुकडे असतील तर ते तुम्ही भाजून घ्यायचे आहेत. आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा बघा साधारणपणे अशा पद्धतीने आपल्याला भाजायचा आहे. आमच्याकडे बघा कांदा थोडा यापेक्षा जास्त भाजतात, म्हणजे काळा मसाला होतो. आता यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आल्याचे तुकडे देखील मी टाकून घेतले होते. आता लाल तिखट यामध्ये टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये मी हे थोडा पाव चमचा वाटलेला गरम मसाला देखील टाकला होता आणि भाजून बाजूला काढला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी हे सुके पदार्थ आहेत ते वाटायचे. त्यानंतर आपण कांदा घालून मग वाटायचं आहे. तर हे सर्व आपलं साहित्य थंड झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर माझ्याने तुम्हाला जे वाटणाचा भाग होता तर तो स्किप झालेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे वाटण तयार झालं आहे. कांदा असल्यामुळे त्याला ओलसरपणा असतो म्हणून मी जास्त पाणी घातलेलं नाही, अगदी दोन ते तीन चमच घातला आहे. जेवढं पाणी कमी घालाल तेवढा मसाला पटकन हा वा आपला भाजला जातो. तर चला मग पुन्हा भेटू.